नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आर एस एज्युकेशनच्या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मवरती, जिथे की मी तुमच्यासाठी भन्नाट जबरदस्त खतरनाक अशा ट्रिक घेऊन येत असतो. या ट्रिक तुम्हाला समजत असतील, आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, ठीक आहे. आणि आजही त्याच पद्धतीचे एक जबरदस्त गणित घेऊन आलो आहे. तुम्हाला बोर्डवरती दिसतच असेल की हे स्क्वेअर बघा, शेहेचाळीसचा वर्ग सदोतीसचा वर्ग काढायची भन्नाट अशी एक ट्रिक शिकवणार आहे. चला तर ती ट्रिक कोणती पाहूयात. तर काय करायचं बघा, वेळ वाचवायचा आहे, गुणाकार करीत बसायचं नाही, लक्षात ठेवा काय करायचं. तर पन्नास मधून शेहेचाळीस गेले, राहिले चार. आता चारचा वर्ग तर तुम्हाला सोपं आहे, लिहा चारचा वर्ग सोळा. मग आता काय करायचं, आपण काय केलं होतं, पन्नास मधून शेहेचाळीस काढले होते, पण आता काय करायचंय की आपल्याला शेहेचाळीसचा वर्ग काढायचा, म्हणून काय करायचं की पंचवीस मधून चार घालवायचे, राहिले एकवीस आणि हे सोळा आहे तसे लिहिले. आलं उत्तर, करून पहा. आता सदोतीसच याच पद्धतीने बघा, आता पन्नास मधून जर सदोतीस घालवले तर किती उरले, तेरा. याचा वर्ग, आता तेराचा वर्ग तर आपल्याला माहितीच आहे एकशे एकोणसत्तर, बरोबर आहे. नसेल माहित तर माहित करून घ्या. आता एकशे एकोणसत्तर जे आले, तीन अंकी संख्या आली, थोडं थांबा, काळजी करू नका. तर आता पंचवीस मधून परत तसंच करायचे की पंचवीस मधून तेरा घालवायचे. मग आता पंचवीस मधून तेरा गेल्यानंतर उरले किती, बारा. ओके, तर बारा उरले. मग आता आपल्याला काय करायचे, आपण काय केलं होतं की ही संख्या आहे तशी मांडली होती, पण आता उत्तर निघलं का नाही, थांबा थांबा थोडं लक्ष द्या, उत्तर आलेलं नाही, उत्तर राहिलंय. ही जी संख्या आहे ही संख्या आहे तशी मी मांडली आणि बारा अधिक एक बरोबर तेरा हे आलं आपलं उत्तर. करून पहा. कशी वाटली ट्रिक? आवडली असली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी एक सोडवले, एक तुम्ही पण सोडवा. कोणतं? सत्तेचाळीस. हे मला या ट्रिकने सोडवून उत्तर पाठवा कमेंट बॉक्समध्ये, ठीक आहे. ह्या सत्तेचाळीसचा वर्ग, सॉरी बरं का, हा हे कमेंट बॉक्समध्ये उत्तर या ट्रिकने काढायचे आणि मला पाठवायचे. भन्नाट अशी ट्रिक जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.